मग शेतीमध्ये राब राबून त्यांना काही मिळत नव्हतं, हे भाऊंच्या लक्षात आलं आणि शेजारच्या राज्यातील अभ्यास करून त्यांनी इथं कुळ कायदा उपस्थित आणला आणि लोकांना काही दिलासा दिला. त्यानंतर ही पिकं जी होती ती पुरेशी पीक देत नव्हती, म्हणून आजची जी हायब्रिड ज्याला आपण म्हणतो, ज्योती, ताजू अशा प्रकारची पिकं आणली आणि शेतकऱ्यांना पुरवली. त्यामुळे आजचा शेतकरी पुढे आला आणि त्यांची परिस्थिती सुधारली. आज आपण बघतो संपूर्ण गोव्यात कित्येक जमिनी पडीक आहेत, पण त्या काळी डोंगराच्या माथ्यावर सुद्धा लोक नाचणी, कुळीथ, उडीद अशा प्रकारचं पीक काढत होते. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येईल की लोक समाधानी नव्हते. त्यानंतर गोव्यात अशिक्षित लोक आहेत, शिकलेले कोणी नव्हते, हे त्यांनी पाहिलं आणि संपूर्ण गोव्यात कानाकोपऱ्यात प्राथमिक शाळा सुरू केली. आणि ही शाळा सुरू करताना त्यांनी एक आपल्या दृष्टीपुढे ध्येय ठेवलं की आपल्या गोव्यात जर कोणी इच्छुक असेल शिक्षक म्हणून काम करण्यासाठी तर त्यांना त्या नोकरीत घेतलं, त्यांना प्रशिक्षित केलं आणि गावागावात पाठवलं. आता पुरेसे शिक्षक मिळाले नाहीत म्हणून त्यांनी शेजारच्या राज्यातून महाराष्ट्र, कर्नाटक इथून लोकांना आणलं आणि शिक्षकाची नेमणूक दिली. उभारली जातात. तर आपण बघतो दररोज आपण जर त्या बाजूने गेलो आणि त्यांची नजर जर त्याच्यावर आपली पडली तर काही गुण सुद्धा आपल्यात, आता भाईंनी सांगितल्याप्रमाणे ते तयार होतात आणि आपलं साहजिकच मन तिकडे वळलं जातं. आपण इथं बघतो अजून फॅशन करतात, केसाची त्यांची फॅशन आपण बघतो आणि कपड्याची बघतो. तर तशा प्रकारे भाऊंचे गुण हे आपण आदर्शवत ठेवून भाऊंचं जे कार्य होतं ते कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही झटावं. एकच विचार केला पाहिजे, जसं मला काय पाहिजे ते दुसऱ्यांना पाहिजे, मला सुखी जीवन जगायचं आहे, दुसऱ्यांनाही ते जगायचं आहे, हा विचार मनामध्ये ठेवून आपण आपलं जीवन क्रम करायचं. दुसऱ्यांना दूषण देऊ नये, दुसऱ्यांना त्रास देऊ नये आणि आपण आपलं जीवन जे आहे ते सुखी समाधानाने घालवावं, जगावं. एवढे दोन शब्द सांगून मला संधी दिल्याबद्दल मी.
तर अज्ञानाचा प्र अंधकार नष्ट करणारा ज्ञानाचा प्रकाश सुद्धा भाऊनेच आणला. कारण या गावामध्ये सर्व वाड्यावर शाळा सुरू करण्याचं कार्य भाऊने केलं.
भाऊ इथले आमदार असताना लोकांना जायला साकव नव्हता, पण भाऊ स्वतः येऊन तिथं साकव निर्माण केले. हे रस्ते म्हणजे तांबड्या मातीचे रस्ते होते, ते सर्व रस्ते त्यांनी कॉन्क्रीटचे उभारले. त्या गावाबद्दल त्यांना प्रेम होतं. इथले ते आमदार झाले, पण ते दुसऱ्या वेळेला झाले. पहिल्यांदा ते मडकईमध्ये निवडून आले होते. ते निवडूनच आले नव्हते, ते उपनिवडणुकीमध्ये निवडून आले नंतर आणि ते मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री नाव दयानंद, पण वृत्ती ही दयेला आनंद देणारी अशी होती. जे आपल्याकडे आहे ते सर्वस्व त्यांनी दान दिलं. मी अनेकदा ती गोष्ट सांगितली, परत सांगत नाही, की ते एका म्हापशाला एका आजारी मुलाचा बाप लोकांकडे मदत मागत होता, पण कोणी त्याला मदत देत नव्हते. भाऊ खाली उतरले बसमधून आणि जे खिशात पैसे होते ते त्याला दिले आणि स्वतः चालत पणजीला आपल्या घरी गेले. म्हणजे ते आपण कला अकादमी बघितलं, आज कला अकादमीची जी अवस्था झाली, ही कला अकादमी निर्माण करणारा भाऊसाहेब केवढा विचारवंत होता की एका विमानात जात होते आणि विमानामध्ये दामू केंकरे, पु ल देशपांडे वगैरे जी मंडळी होती, ती मंडळी म्हणत होती की महाराष्ट्रात अशी एक अकादमी सुरू करू जिथं साहित्यिक कलाकार एकत्र येईल. भाऊंना ती आयडिया आवडली, त्यांनी त्यांना विचारून त्यांचा प्लान विचारून घेतला. महाराष्ट्रात कधीही अकादमी सुरू झाली नाही, पण गोव्यामध्ये कला अकादमी सुरू झाली. एक सुंदर अशी वास्तू तयार झाली, पण त्याची आज जी दयनीय स्थिती झालेली आहे ती मात्र बघवत नाही.
कारण कितें सांगतलो, जें काळजान आसा तेचो हो परिपाक. भाऊ बद्दलची आत्मीयता म्हाज्या काळजान हांव मागीर ल्हानपणा पासून, ज्या वेळार हांव कोण आमदार ना, कोण ना, कोण ना, पण भाऊच्या हातांतल्यान हांवें विद्यार्थी आसतना बक्षिसां घेतल्या. भाऊच्या हातांतल्यान पुस्तकां ताणें म्हाका बक्षीस दिल्लीं आसा. तकले वयल्यान फाटी वयल्यान हात भोंवडून व्हडलो आशिर्वाद दिलो. आनी नंतर अनपेक्षीत रित्या आमदारकी भाऊंच्या मृत्यूनंतर म्हाका लाभली आनी तेंचेच कार्य फुडें व्हरपाचें प्रयत्न हांवें आतां पर्यंत केले. म्हाज्यासाठी भाऊ एक दैवत आसा आनी ह्या दैवतान बहुजन समाजासाठी, ल्हान लोकांसाठी, विद्यार्थ्यासाठी किंबहुना सगळ्या गोंयकारांसाठी खूब मोठें काम केलें. तेंच्या कामाची ख्याती गोव्या भायरूय पावली आनी गोव्या भायरच्या लोकांकूय तांचो पावली. तर अशा उपजत जेच्या कडेन नेतृत्वाचे गूण आसा, उपजत जाका दैवत म्हणून लोक सहजपणे पळयता, अशा व्यक्तीची थोरवी म्हज्या काळजान आसा. म्हणून हांव भाऊच्या ह्या उपक्रमाक न चुकता हजर.